नमस्कार ताई आपल्या माउलिक गृह उद्योगाच्या माध्यमातून याच्या सेमी ऑटोमॅटिक मशीन, फुल मशीन। फुली ऑटोमॅटिक मशीन आणि फुलवातीच मशीन हे आपल्या मौलिक गृहउद्योगाच्या माध्यमातून देत असतो आणि घरी बसून अगदी साधा आणि सोपा आहे तर याच्यामध्ये आज नाशिकच्या ताई आपल्याकडे आलेल्या होत्या ताईंनी आपला आठ दहा दिवसापूर्वी फुली ऑटोमॅटिक मशीन समयवात मशीन बुकिंग केलेलं होतं आपल्याकडे तर ताईंनी आज इथे येऊन आपल्याकडे येऊन ट्रेनिंग वगैरे घेतलंय आणि तहीचं आज मशीन आलेलं आहे तू पाहू शकता हे सेमी फुली ऑटोमॅटिक मशीन आहे हे कटर आहे त्याच्यासोबत मशीन सोबत पुन्हा हे आपण आपल्याकडून पॅकिंगचं मशीन दिलं जातं त्यांना पॅकिंगसाठी पुढं ह्या आहे आणि हे स्टिकर हे असं तुम्हाला सगळं दिलं जातं आमच्याकडून स्टार्टिंगला तुमच्याकडून एक किलो जेव्हा आपण पाच किलो माल तुम्हाला देतो तेव्हा स्टार्टिंगला आपण हे असं बंडल बांधून घेतो तुमच्याकडून ते आम्हाला बघायचं असतं की हे तुम्ही कसं बनवलं वगैरे ते आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला असे बनून आम्हाला पाठवायचं होतं आज आपण ताईंना याचं पण ट्रेनिंग दिलंय तर ताई आज आपल्याला सांगते की इथं ताईंना ट्रेनिंग घेऊन कसं अवेलेबल आहे ताई मी ही व्हिडिओ बघितलेली होती हा ही व्हिडिओ बघितली आणि मलाही असं वाटलं की हे मशीन घ्यावं आणि आपण हा बिझनेस सुरू करावा म्हणून मग मी अंजली ताईंना फोन केला आणि विचारलं त्याच्यानंतर पूर्ण त्यांनी मला माहिती सांगितली आणि मग मी हे मशीन घ्यायचं ठरवलं त्याच्यानंतर हे मशीन घ्यायला इथे आल्यावर मला खूप छान वाटलं आणि मला हा बिझनेस करायचा याच्यातनं आपल्याला दोन पैसे पण मिळणार आहे आपला पण व्यवसाय व्यवस्थित होईल आणि त्यांचा पण होईल दोघांचा याच्यामध्ये चांगलंच होणार आहे तर इथून ट्रेनिंग घेऊन कसं वाटलं मला ट्रेनिंग घेऊन छानच वाटलं आणि मला मशीन पण चालवण्याचा एक आनंद आहे मी आधी पण केलेलं आहे मला हे मशीन चालवण्याचा पण एक आनंद आहे इथं जेव्हा तुम्ही ऑफिसला येतात तेव्हा इथे तुम्हाला प्रॉपरली ट्रेनिंग वर दिलं जातं आणि हे काम आपल्याला तुम्हाला नेहमीसाठी द्यायचं असतं हे आपण तुम्ही ऍग्रीमेंट वगैरे पण हे आहे नाच गेलेले आपण इथं जर तुमचं हे समोर समोरपासून पण होऊन जाते त्यामुळे ज्या ज्या महिलांना असं काम करायचं आहे तर त्यांनी आपल्या या मौलिक उद्योगाला नक्कीच भेट देऊन तुम्ही या कामाला सुरुवात करावी अशी म्हणजे मौलिक उद्योगाची इच्छा आहे तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिवस हाच मौलिक हृदय धन्यवाद ताई तुम्हाला कुठे